दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा संदेश तुम्ही आज शेवटपर्यंत पाहिलात तर भाग्यवंत ठराल. एक लक्षात ठेवा, जे लोक देवाकडे दुर्लक्ष करत नाही त्याला दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपात नेहमीच मदत करत असते. श्रीपाद म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायला मी येथे आहे. आयुष्यभर लोक तुम्हाला वेडे बनवतील, तुमचा अनादर करतील, तुमच्याशी वाईट वागतील. त्यांना जे करायचंय ते त्यांना करू द्या. त्यांचे कर्म देवाला पाहून घेऊ द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेष भावना निर्माण करून पापाचे भागीदार होऊ नका, कारण द्वेष तुम्हाला स्वतःला नष्ट करेल. ते जे करतात त्यांचे कर्म देवाला पाहून घेऊ द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेष भावना निर्माण करून पापाचे भागीदार होऊ नका, कारण द्वेष तुम्हाला स्वतःलाही नष्ट करेल. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, मला माहीत आहे आता तुम्ही सध्या खूप तणावपूर्ण दिवस पार पाडत आहात. तुम्ही खूप संकटातून जात आहात. आता तुम्ही माझ्याजवळ धाव घेण्याची गरज आहे. मी तुम्हाला मदत नक्कीच करेन. हार मानण्याची गरज नाही. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो, माझे स्मरण करतो, त्याच्या जीवनाचे भार मी स्वतः उचलतो. तुम्हाला घाबरण्याचे काहीही कारण नाही. या महिन्यात तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्याने भरून जाणार आहे. एक क्षण सुखाचे, दोन क्षण दुखाचे, हे आयुष्य आहे. असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तेथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्यांचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं. जेव्हा तुम्ही आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करतात तेव्हा तुम्ही अर्धी लढाई स्वतः जिंकलेले असतात. ज्यांच्यात हिंमत आहे त्यांनाच या जगात किंमत आहे.
काही लोक म्हणतात, माझे आयुष्य खराब आहे, माझे नशीब खराब आहे, माझ्या आयुष्यात अडचणी आहेत. पण एक लक्षात ठेवा, आपण आपल्या आयुष्यातून या सर्व नकारात्मक गोष्टी एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली की आपल्या आयुष्यात आपोआप सुधारणा होऊ लागते, चांगले दिवस येऊ लागतात. म्हणून मित्रांनो, तुमच्या आयुष्यातून नकारात्मक विचार जाणे खूप गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवून सकारात्मक विचार करता तेव्हा तुमच्याबरोबर तसेच घडू लागते. थोडा विचार करून पहा, या जगाच्या रंगमंचावर तुमची जागा अशी असली पाहिजे की तुमची भूमिका झाल्यावर सुद्धा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. जर तुमचे आयुष्य असे असेल तर तुम्हाला किती आनंद वाटेल, तुमच्या आई वडिलांना किती आनंद वाटेल. त्यामुळे तुम्ही तुमचे आयुष्य आनंदी आणि असे रंगमंचावर चमकणारे बनवा. एक सुंदर उदाहरणाद्वारे तुम्हाला सांगू इच्छिते. सर्व जवळ असताना सुद्धा मुघल हरत होते आणि काहीच जवळ नसताना सुद्धा मराठा जिंकत होते. याचे कारण म्हणजे मुघल लढत होते ते महिन्याच्या पगारासाठी आणि मराठा लढत होते ते स्वराज्यासाठी. म्हणून आयुष्यात जगायचं म्हणून जगू नका, तर आयुष्यात काहीतरी करून दाखवा. मित्रांनो, प्रत्येक राजाच्या दरबारात स्त्रीने नाच गाणी सादर केले होते, पण एकमेव शिवबा राजा असा झाला, त्याच्या दरबारात स्त्रीने कधीच नाच केले नाही. कारण प्रत्येक स्त्री माते समान मानणे ही शिकवण राजाला माता जिजाऊने दिली होती. तुम्हीही सर्व पुरुषांनी जिजामाताची शिकवण अंगीकारली पाहिजे, तेव्हा या जीवनाला अर्थ येईल. तुम्हीही सर्व पुरुषांनी जिजामाताची शिकवण अंगीकारली पाहिजे, तेव्हा या जीवनाला अर्थ येईल. तर माझ्या सर्व मित्रांनी यापुढे स्त्रियांचा आदर करीन असे टाईप करा. तुमच्या सर्व पापांचा नाश होऊन पुन्हा भाग्योदय होईल. कोणत्याही संकटाला घाबरू नका, कारण कोणत्याही संकटाशिवाय मिळालेले यश विजयी ठरवतो आणि संकटाशी सामना करून मिळालेले हे विजय इतिहास ठरवतो. तुमचा पुढचा प्लॅन कधीही गावभर सांगत बसू नका, कारण तोंड बंद असलेला मासा कधीही गळ्यात अडकत नाही. विनाकारण काळजी करणे म्हणजे कधीही न घेतलेल्या कर्जावर व्याज भरण्यासारखे आहे.
शब्द मोफत असतात, पण त्यांचा वापर अवलंबून असतो की त्यांची किंमत मिळेल की मोजावी लागेल. जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झालात तर ती व्यक्ती मूर्ख आहे असे समजण्याची चूक करू नका. त्या व्यक्तीने तुमच्यावर तुमच्या लायकीपेक्षा जास्त विश्वास दाखवलेला असतो हे विसरू नका. लोकांना जास्त हुशार बनवण्याच्या भानगडीत पडू नका, कारण एका मर्यादेनंतर तुमचंच ज्ञान वापरून तुम्हाला वेड्यात काढतील. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होते आपल्या जीवनाचा प्रवास आपल्या एकट्यालाच करायचा आहे, तो क्षण तुमचं आयुष्य बदलून टाकणारा असेल. अडचणी कितीही येऊ द्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रारब्धाच्या पुढे कोणालाही जाता येत नाही. त्यामुळे वादळात दिवे लावण्याची स्वप्न पहा. मी तुम्हाला नक्कीच मदत केल्याशिवाय राहणार नाही. न मागता सगळं मिळते, पण योग्य वेळ यावी लागते. यासाठी धीर धरा, माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचे उत्तम कर्म करत राहा. तुम्हाला योग्य तेच मिळेल, तुमच्या मनासारखं होईल. हाच तुम्हाला माझा आशीर्वाद. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.